दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
सार्वजनिक मध्यवर्ती महामंडळाच्या श्री गणेशाच्या प्रतिमेचं पूजन सोलापूर येथील स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये स्थापन करण्यात आलेल्या सार्वजनिक मध्यवर्ती महामंडळाच्या श्री शिवानुभव मंगल कार्यालयामध्ये विधिवत मंत्र पुष्पांजलीनं श्री गणेशोत्सव प्रित्यर्थ ट्रस्टी उत्सवाध्यक्ष सोमनाथ मेंढके यांच्या हस्ते गणरायाच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. प्रारंभी श्री सिद्धेश्वर महाराजांनी स्थापित केलेल्या श्री कामेश्वर गणपतीची पूजा यावेळी करण्यात आली. याप्रसंगी सर्वश्री ट्रस्टी अध्यक्ष बसवराज एरटे, ट्रस्टी उपाध्यक्ष विजय पुकाळे, गणेश चिंचोळी, संतोष खंडेराव, महेश मेंगजी, दिलीप पाटील, संतोष आकुडे, शिवानंद एरटे आदी पदाधिकारी आणि गणेश भक्त उपस्थित होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.